नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Vastu Samadhanमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वास्तुदिशा निर्देशांच्या दृष्टिकोनातून कोणत्याही घराचा अभ्यास कसा करावा याबद्दल माहिती घेऊयात. या व्हिडिओच्या पहिल्या भागात आपण बघितले की चुंबकीय होकायंत्र वापरून घराच्या नकाशावर दिशानिर्देश कसे चिन्हांकित करायचे. आता आपण एक पाऊल पुढे जाऊन हे सखोल जाणून समजून घेऊयात. यासाठी प्रथम कोणत्याही दिशेचे अचूक क्षेत्रफळ कसे शोधायचे हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की प्रत्येक दिशेचे अचूक क्षेत्रफळ कसे शोधतात आणि वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून नकाशाचा अभ्यास कसा करावा. सगळ्यात प्रथम आपण बघणार आहोत की प्रत्येक दिशेचे क्षेत्रफळ कसे शोधतात. त्यासाठी प्रथम तुम्हाला तुमच्या घराच्या सर्व दिशा शोधून ती नकाशावर चिन्हांकित करावी लागेल. आता तुम्ही ज्या दिशा नकाशावर चिन्हांकित केलेल्या आहेत या प्रत्यक्षात त्या दिशांच्या अक्ष किंवा मध्यरेषा आहेत. याला आपण एका उदाहरणाने समजून घेऊयात. उदाहरणासाठी आपण उत्तर दिशा घेऊयात. तुमच्या नकाशावर तुम्ही चिन्हांकित केलेली उत्तर दिशा ही उत्तर दिशेची अक्ष किंवा मध्यरेषा आहे. प्रत्येक दिशेला पंचेचाळीस अंश असतात. पंचेचाळीस अंशाचा अर्धा भाग बावीस पॉईंट पाच अंश आहे. आता उत्तरेच्या अक्षरेषेपासून उजव्या बाजूला म्हणजेच ईशान्य दिशेकडे बावीस पॉईंट पाच अंश आणि डाव्या बाजूला म्हणजेच वायव्य दिशेकडे बावीस पॉईंट पाच अंश उत्तर दिशेचे क्षेत्र आहे. उजव्या बाजूला ईशान्येचा उत्तर आणि डाव्या बाजूला वायव्येचा उत्तर असे म्हणतात. आता आपण अजून एक उदाहरण घेऊयात. उदाहरणासाठी आग्नेय दिशा घेऊयात. आता दक्षिण पूर्व दिशेच्या अक्षरेषेपासून डाव्या बाजूला म्हणजेच पूर्वेकडे बावीस पॉईंट पाच अंश आणि उजव्या बाजूला म्हणजेच दक्षिणेकडे बावीस पॉईंट पाच अंश हे आग्नेय दिशेचे क्षेत्र आहे. डाव्या बाजूला आग्नेय दिशेचा पूर्व आणि उजव्या बाजूला आग्नेय दिशेचा दक्षिण असे म्हणतात. त्याचप्रमाणे तुम्ही सर्व आठ दिशांचे क्षेत्रफळ सहजपणे शोधू शकता. या आठ दिशा पुढे सोळा दिशांमध्ये विभागल्या जातात. येथे सर्व सोळा दिशा बावीस पॉईंट पाच अंशांनी बनलेल्या आहेत. या आकृती आणि या आलेखावरून तुम्ही हे सहज समजू शकता. चला आता जाणून घेऊयात वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून नकाशाचा अभ्यास कसा करावा. नकाशाचा हा अभ्यास मला सोपा आणि सोपा ठेवायचा असल्याने आपण फक्त आठ दिशांचा अभ्यास करू. यासाठी प्रथम तुमच्या नकाशाला चौरस आणि आयताकृती आकार द्यावा लागेल. नंतर मध्यबिंदूपासून सर्व दिशा चिन्हांकित करा. घराच्या नकाशावर दिशानिर्देश कसे चिन्हांकित करायचे ते या व्हिडिओच्या पहिल्या भागात तपशीलवार स्पष्ट केले आहे. नकाशावर दिशा चिन्हांकित केल्यानंतर सर्व दिशांचे क्षेत्रफळ शोधा. आता आपण नकाशाचा अभ्यास करूयात. येथे प्रवेशद्वार दक्षिण दिशेला आहे. बैठकीची खोली दक्षिण दक्षिण पश्चिमेला आहे.
स्वयंपाकघर अंशतः ब्रह्मस्थान पश्चिम वायव्यमध्ये आहे. मुलांची खोली वायव्यमध्ये आहे. शौचालय एक उत्तरेस आहे, पूर्वोत्तरमध्ये आहे. मोठे शयनगृह अंशतः पूर्वोत्तरमध्ये आहे. कोणत्याही नकाशाचा अभ्यास करताना साधारणपणे सोळा दिशांचा विचार केला जातो, पण मला तुमच्यासाठी नकाशाचा अभ्यास खूप सोपा आणि मूलभूत ठेवायचा होता, म्हणूनच आम्ही फक्त आठ दिशांचा विचार केला. तुम्हाला जर कोणतेही प्रश्न किंवा कोणत्याही समस्या असतील तर कमेंटद्वारे विचारा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून या उपयुक्त माहितीतून त्यांना फायदा होईल आणि या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत स्वामी समर्थ, Vastu Samadhan आणि हॅपी लिव्हिंग.